मोर्शीजवळील येरला शिरभातेच्या शेताजवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. एका देशी दारूच्या दुकानात काम करणाऱ्या 17 वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आलाय. घटनास्थळी पोलीस, फॉरेन्सिक्स टीम आणि श्वान पथक दाखल झाले आहे. या प्रकरणाचा तपास सध्या मोर्शी पोलिसांकडून वेगाने सुरू आहे.
ही घटना मोर्शीपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या यरला शिरभाते शेतजवळ घडली आहे. 24 जानेवारीच्या सकाळी मृतदेह मिळाल्याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. मृतक सुनील अनंत चौरे हा 17 वर्षीय युवक असून त्याच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार करून हत्या झाल्याचे स्पष्ट झाले आहे. फॉरेन्सिक टीम आणि श्वान पथकाने तपास सुरू केला आहे. घटनास्थळी डीवायएसपी दाखल झाले असून घटनास्थळाची पाहणी करण्यात येत आहे. सुनील हा रात्रीपासून घराबाहेर होता अशी माहिती समोर येत आहे. पोलीस घटनास्थळाच्या परिसरातील सर्व माहिती गोळा करीत असून आरोपींचा शोध घेत आहेत. शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला आहे. हत्येचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. मात्र पोलीस या प्रकरणाचा तपास झपाट्याने करीत आहेत.
सुनील अनंत चौरे याच्या खुनाचे कारण आणि आरोपींचा शोध लवकरच लागेल अशी अपेक्षा आहे. या धक्कादायक घटनेने मोर्शी परिसरात खळबळ उडाली आहे. नागरिकांनीही पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील अपडेटसाठी सिटी न्यूज पाहत रहा.